एकीकडे ठाणे महानगरपालिकेचा त्रेचाळीसवा वर्धापन दिन शहरात सुरू असताना दुसरीकडे ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुख शंकर पाटोळे यांना तब्बल पंचवीस लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली. या घटनेमुळे ठाणे महानगरपालिकेतील अतिक्रमण विभागात खळबळ उडाली. शहरातील एका बांधकाम व्यावसायिकाच्या जागेवर अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी पाटोळे यांनी लाच मागितली होती. संबंधित व्यावसायिकाने थेट अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार केली होती. तक्रारीच्या आधारावर एसीबीच्या विशेष पथकाने सापळा रचून पाटोळे यांना लाच घेत असताना अटक केली. दरम्यान लाच रकमेसह काही महत्त्वाची कागदपत्र देखील जप्त करण्यात आली आहे. अँटी करप्शन विभागाकडनं आता पुढचा तपास सुरू आहे. तब्बल पाच तास श्री शंकर पाटोळे यांची चौकशी करण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरा त्यांना अटक करण्यात आली. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.